नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, सर्वात आधी मी तुमचे जे कमेंट्स आलेले आहेत मला, ह्या काही कमेंट्स मी तुम्हाला दाखवून देतो आणि त्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर खरंच सरकार करतंय तरी काय, हाच प्रश्न आता सर्वांना पडलेला आहे. तर बघा, सर्वात आधी एक कमेंट्स आलेली आहे मला, केव्हा पेन्शन म्हणजेच की पेन्शन केव्हा मिळणार असं त्यांचं म्हणणं आहे. इम्रान शेख असं ते कमेंट्स करणाऱ्या बांधवांचं नाव आहे. त्याचबरोबर खाली एक आणखीन कमेंट्स आलेली आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, माझे ऑक्टोबर नोव्हेंबरचे रेग्युलर पेमेंट दिव्यांगजन जमा झाले नाही, आज डेट 28/11/25, नांदेड हेड तालुका हिम्मतनगर. तर अशी यांनी कमेंट्स केली आहे की आमचे ऑक्टोबर नोव्हेंबरचे रेग्युलर पेमेंट जे आहे दिव्यांगजनांचे जमा झाले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आज तारीख बघा, त्यांनी 28/11/2025 सुद्धा टाकलेली आहे. म्हणजेच की आतापर्यंत 28 तारखेपर्यंत सुद्धा हे पेमेंट म्हणजेच की ऑक्टोबर नोव्हेंबरचं त्यांना मिळालेलं नाही आहे. तर हे आहेत मुजीब शेख, नांदेड तालुका हिम्मतनगरवरून. आणि आणखीन एक कमेंट्स बघून घ्या तुम्ही, संदीप दांडेकर आहेत आणि त्यांनी कमेंट्स केलेली आहे, सर नोव्हेंबरचा हप्ता आला नाही, आम्ही काय करावं? डहाणूवरून ही कमेंट्स आणलेली आहे यांनी, यांचे नोव्हेंबरचे सुद्धा हप्ता आलेला नाही आहे. तर पुढे आणखीन कमेंट्स आहे ममता सावंत यांची, यांनी सांगितलेलं आहे की नोव्हेंबरचे पैसे आले नाही का, KYC केली आहे तरी पैसे आले नाही, तारीखवर तारीख बदलत आहे, आम्ही काय करायचं ते सांगा. तर बघा, यांनी म्हटलेलं आहे की नोव्हेंबरचे पैसे अजूनही आलेले नाही आहे, KYC वगैरे पूर्ण केलेली आहे तरी पैसे आलेले नाही आहेत, काय करायचं? बघा, आता सरकार किती आंधळं झालं आहे यावरून तुम्हाला कळणार असेल. मी सर्वांच्या जे यांनी प्रश्न विचारले सर्वांचं उत्तर सर्व व्हिडिओच्या शेवटी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, आणखीन एक कमेंट्स तुम्हाला दाखवून देतो. सिद्दीकी जाकिरुद्दीन असं यांचं नाव आहे आणि यांनी सांगितलेलं आहे हमारे पैसे नहीं आए है, मतलब आमचं नोव्हेंबरचा महिना आलेला नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आणखीन एक कमेंट्स तुम्हाला इथं मी दाखवून देतो. सर माझे पण 1500 रुपयेच आलेत, सगळे डॉक्युमेंट्स देऊनही 2 महिन्यात आणि या अगोदर पण 6 महिन्याचे पैसे दिले नाही. तर बघा, 6 महिन्याचे पैसेसुद्धा यांचे थकीत आहेत, निधी जो आहे हा थकीत आहे आणि 1500 रुपयेच आलेले आहेत असं त्यांचं सांगणं आहे. सर्व डॉक्युमेंट्स ओके आहेत, त्यांनी दिलेले आहेत, सर्व करूनही त्यांना पैसे मिळत नाही आहेत. तर बघा, अशी परिस्थिती आहे. दंतेश्वर पाल यांची ही कमेंट्स आहे. तर हे बघा, हे 28 तारखेच्याच कमेंट्स मी तुम्हाला दाखवत आहे. आणि इथं बघा आणखीन एक आलेली आहे कमेंट्स, आणि प्रशांत नार्वेकर असं त्यांचं नाव आहे. ते म्हणतायत, होय सर, मुक्काम पोस्ट तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, कोकण विभागमध्ये संजय गांधी निराधार योजना पेन्शन योजनेचे नोव्हेंबरचे 2500 रुपये आले नाहीत, ऑक्टोबरपर्यंत सर्व हप्ते आले होते. तर ऑक्टोबरपर्यंतचे हप्ते आले आहेत त्यांना, परंतु नोव्हेंबरचा हप्ता अजूनही त्यांना आलेला नाही आहे.
त्याचबरोबर आणखीन खाली कमेंट्स आहे आणि हे अंगणवाडीबद्दलचं आहे. अंगणवाडीचे सुद्धा मी व्हिडिओ टाकतो मित्रांनो, तर त्याबद्दलचं आहे यांनी लिहिलेला. तर आपण फक्त सध्या संजय गांधी निराधार योजनेचेच बघणार आहोत. तर विलास भागवत यांची कमेंट्स आलेली आहे, सर मला या महिन्याचे 1,500 रुपये दिले आहे, 2500 मिळाले नाही आहे. तर या महिन्यातसुद्धा त्यांना 1,500च मिळालेले आहेत. इथं बघा, ऑगस्ट तक नाही मिले, तर ऑगस्ट तक नाही मिले असं त्यांचं सांगणं आहे, म्हणजेच की यांचे थकीत अनुदान राहिलेलं आहे. कैलास तिवारी असं यांचं नाव आहे कमेंट्स करणाऱ्यांचं. त्याचबरोबर आणखीन एक कमेंट्स मी तुम्हाला दाखवून देतो खाली. तर यांचंसुद्धा म्हणणं आहे की नाही आले नांदेडला अजूनही नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही आहे. एक दिवस अगोदरचेच म्हणजे की 28 तारखेचे कमेंट्स आहे. आणि जनार्दन बुटकरे असं यांचं नाव आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये नाही मिळाले, कधी मिळणार आहे असं स्वाती मोहिते यांनी म्हटलेलं आहे. यांचीसुद्धा कमेंट्स आलेली आहे. पुणे जिल्ह्यातसुद्धा हे पैसे अनुदानाचे मिळालेले नाही आहे नोव्हेंबरचा हप्ता. त्याचबरोबर इथं बघा, रोहिणी देंडगे यांनीसुद्धा एक कमेंट्स पाठवलेली आहे. तर मी 60% हँडिकॅप, मला नोव्हेंबर पैसे मिळाले नाही. तर बघा, 60% हँडिकॅप आहेत त्या आणि तरीही त्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही आहे. तर बघा, खालील आणखीन एक कमेंट्स मी तुम्हाला दाखवून देतो. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, मागील महिन्याचं पेन्शन आले नाही सर, धन्यवाद. बघा, मागील महिन्याचं पेन्शनसुद्धा यांना मिळालेलं नाही आहे. तर एक गोष्ट इथं महत्त्वपूर्ण कमेंट्स आलेली आहे अनिल गोरे यांची. इथं तुम्ही बघू शकता, साहेब मला पुणे पिंपरी चिंचवडमध्ये CMO office कुठे आहे मला सांगा. माझ्याकडून चुकीने नवीन ॲप्लिकेशन फॉर्म भरला गेला, तो कॅन्सल करायचा आहे. माझ्याकडे परमनंट UDID card आहे. तर बघा सर, तुमच्या जवळपासचा ॲड्रेस मी तुम्हाला दाखवत आहे. 9:30 वाजता मंडेपासून हे ओपन राहते. तर बघा, GO square B building, office number 203, on Hinjewadi link road, Mankar Chowk, near hotel Surya, A 902. तर अशा प्रकारचा हा ॲड्रेस आहे आणि तुम्ही हा इथं जाऊन चौकशी करू शकता आणि त्या ऑफिसमध्ये जाऊन तुमचं काम करून घेऊ शकता. तर खाली एक कमेंट्स आणखीन आहे, राशी नवरंग बडे. तर यांचीसुद्धा कमेंट्स आहे की सर disembar hapta कधी मिळेल? तर आता बघा, डिसेंबर हप्त्यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो की डिसेंबरचा जो GR आहे तो GR शासन 27-28 तारखेलाच काढत असते, जेणेकरून 5-6 तारखेपर्यंत आपलं जे अनुदान आहे आपल्या खात्यामध्ये यायला पाहिजे. मागच्या ऑक्टोबर महिन्याचं सुद्धा त्यांनी जो GR काढला होता तो सुद्धा त्यांनी 30 ऑक्टोबरच्या आसपास काढला होता आणि त्याचे जे अनुदान आहे हे थोडं लेट उशिरानं आले होतं. तर अजूनही आज 28-29 तारीख झालेली आहे, अजूनही डिसेंबर महिन्याचा जो GR आहे अनुदानाचा तो आलेला नाही आहे. आता आज शनिवार आहे आणि होऊ शकते की आता आपल्याला हा जो GR आहे हा सोमवारीसुद्धा येऊ शकणार. आज जर आला तर ठीक आहे, आज तर जसा शनिवार आहे, हे GR येत नसतात, कारण की सोमवारी आता हे जे नवीन म्हणजे चालू होणार आहे ऑफिसेस, तर सोमवारी नक्की हा GR यायला पाहिजे आणि त्यानंतरच आपलं जे अनुदान आहे आपल्या खात्यामध्ये येणार. म्हणजेच की असं समजा आपल्याला आणखीनही यामध्ये वेळ लागणार, 7 ते 8 तारखेपर्यंत आपलं जे हे अनुदान आहे डिसेंबर महिन्याचं हे सुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, या सर्व कमेंट्सला उत्तर एकच देत आहे मी की बघा, सर्वांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला ऑक्टोबरला आले होते, यावेळेस आले नाही, ऑक्टोबरला 2500 आले होते, यावेळेस 1500 आले आहे, किंवा मग यावेळेस आलेच नाही आहेत आणि ऑक्टोबरचे सुद्धा आले नाही आहेत, कारण की काही जण म्हणतात की आमचे 4-5 महिन्याचे थकीत आहेत. आता असं बघा, जे थकीत अनुदान आहे 1500-1500 रुपये आहे, तर 5-6 महिन्यापासून 8 महिन्यापासून आहे, ते सुद्धा मिळायला पाहिजे, परंतु सरकार ते देत नाही आहे. परंतु हे जे अनुदान आहे आता ऑक्टोबरचं आणि नोव्हेंबरचं, तर हे अनुदान आपल्याला वाढीव अनुदान जे होतं 1000-1000 रुपये बाकी राहिलेले आहेत काहींचे ऑक्टोबर महिन्याचे आणि या नोव्हेंबर महिन्याचे सुद्धा काहींचे पूर्णच बाकी राहिले आहेत, काहींचे 1000 बाकी राहिले आहेत, काहींचे 1500 बाकी राहिले, अशा प्रकारचे बाकी अनुदान राहिलेलं आहे. तर ते या डिसेंबर महिन्यात यायला पाहिजे असं वाटत आहे, कारण की सर्व तहसील कार्यालयांमध्ये आता जे KYC अपडेटचं काम आहे ते चालू आहे आणि हे लवकरच आटोक्यात येणार आहे. लवकरात लवकर ही प्रोसेस पूर्ण झाल्यावर सर्वांना आपापले पैसे जे आहे, निधी जो आहे हा सर्व वाढीव निधी मिळणार आहे. दिव्यांग बांधवांनासुद्धा त्यांचे उरलेले जे थकीत पैसे आहेत ते मिळणार आहेत, मागच्या महिन्याचे म्हणा की नोव्हेंबर महिन्याचे, या महिन्याचे म्हणा, हे मिळणार आहेत. परंतु जे थकीत अनुदान आहे जे 5-6 महिन्यापासून 8-8, 9-9 महिन्यापासून बाकी आहेत ते मिळणार की नाही याची काहीही गॅरंटी नाही आहे. सध्या सरकार निवडणुकांमध्ये बिझी आहे आणि डिसेंबरचा हप्तासुद्धा व्यवस्थित वेळेवर होणार की नाही यामध्ये सुद्धा शंका आहे. परंतु असं वाटत आहे की नोव्हेंबरला उशीर झाला तर डिसेंबरला हे नक्की उशीर करणार नाहीत, कारण की त्यांना माहीत आहे हे तर niradhar बांधव जर चिडले तर मग आपल्याला खूप समस्या होतील आणि यामुळे बच्चूभाऊ कडूसुद्धा मैदानात उतरू शकतात असं सरकारला धोका आहे. एक आहे आपल्याला आपल्याकडून बच्चूभाऊ कडू आहेत म्हणून सरकारला खूप असं प्रेशर असते सरकारवर आणि म्हणून आपलं जे अनुदान आहे हे सुद्धा त्यांना वेळेवर करावंच लागणार. तर डिसेंबरचा हप्ता आपल्याला वेळेवर मिळणार असं वाटत आहे. लवकरच काय ते सर्व काही माहिती मिळणार आहे, जशी काही नवनवीन माहिती आपल्याला मिळणार व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत राहणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.